माझ्यावर प्रेम करणाऱ्या माझ्या असंख्य हितचिंतकांना सप्रेम नमस्कार. आज मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर. आज मी माझ्या वयाची 74 वर्ष पूर्ण करून 75व्या वर्षामध्ये पदार्पण करीत आहे. आजपर्यंत या दिवशी आपण येऊन मला समक्ष फोनद्वारे, मेसेजद्वारे शुभेच्छा देत असता, त्यामुळेच खरं तर मी इथपर्यंतचा प्रवास करू शकलो. परंतु आज मी आपल्याला भेटू शकणार नाही, तसेच माझा फोन देखील बंद असेल. वर्षातून एकदा तरी आत्मचिंतन करावं, आत्ममनन करावं आणि गत 74 वर्षातील आठवणी लिहून काढाव्यात, हाच यामागचा उद्देश आहे. आपले कुणाचेही मन दुखावण्याचा अजिबात उद्देश नाही. आपल्या शुभेच्छा आहेतच, अशाच असू द्याव्यात ही विनंती. पुढच्या वर्षी नव्या उत्साहात पुन्हा भेटूया. सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.